सनईचे मंगलसूर, वराडीची लगबग आणि प्रचंड उत्साहाने भरलेल्या वातावरणात शुक्रवारी गोरस मुहूर्तावर सत्तावीस जोडप्यांच्या रेशीमगाठी बांधल्या गेल्या. निमित्त होते स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आमदार देवेंद्र कोठे यांनी आयोजित केलेल्या मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानमार्फत स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर हा नयनरम्य सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्यासाठी येणाऱ्या वराडींना गंध लावून आपुलकीने स्वागत करण्यात येत होते. मैदानात सर्व वधूवरांना देण्यासाठीचा रुखवत सजवून ठेवण्यात आला होता. आमदार देवेंद्र कोठे यांनी धर्मपत्नी मोनिका कोठे यांच्यासह कन्यादान केले. विवाहापूर्वी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे वधूवरांना कपाट, मणी मंगळसूत्र, संसारोपयोगी तब्बल सत्तावीस वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी, जोधपुरी चप्पल, बूट, इतर आवश्यक वस्तू देण्यात आल्या. तसेच वधूवरांकडील तब्बल दहा हजार जणांच्या भोजनाचीही सोय करण्यात आली होती. वराडी मंडळींना विवाह सोहळा पाहता यावा यासाठी मैदानात पाच ठिकाणी एलईडी स्क्रीन लावण्यात आले होते. विवाह सोहळ्यानिमित्त सजविलेल्या बग्गीतून वधूवरांची दिमाखात मिरवणूक काढण्यात आली. अक्षता पडताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पद्मशाली पुरोहित संगम वेदपाठशाळेच्या पुरोहितांनी विवाह सोहळ्याचे पौरोहित्य केले. या विवाह सोहळ्यातील वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी षटस्थल ब्रह्मी अभिनव पट्टेदेवरू, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या सुविद्य पत्नी शांभवी कल्याण शेट्टी, भाजपाचे ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, माजी महापौर महेश कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी नगरसेवक मधुकर आठवले, जयकुमार माने, विनायक कोंड्याल, भाजपाचे माजी शहराध्यक्ष विक्रम देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार, शिखर बँकेचे माजी संचालक अविनाश महागावकर, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, जनार्दन कारमपुरी, उद्योजक कुमार करजगी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नागेश गायकवाड, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, रामकृष्ण कोंड्याल, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष संतोष पवार, काशीनाथ गड्डम, श्रीकांत डांगे, मिलन कल्याण शेट्टी, शिवाजी वाघमोडे, प्रथमेश कोठे, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, मोहन डांगरे, नागेश वल्याळ, राजकुमार अंचाटे, भाजपाच्या सरचिटणीस रोहिणी तडवळकर, प्रशांत बडवे, उद्योजक अंबादास मिट्टाकोल, प्राध्यापक अजय दासरी, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सचिव संतोष सोमा, मनपा शिक्षण मंडळाचे माजी सभापती दत्तात्रेय गणपा, इंदिरा कुडक्याल, कुमुद अंकाराम, रामेश्वरी बिर्रू, राधिका पोसा, प्रतिभा मुदगल, नारायण माशाळकर, शशिकांत कैंची, बाबा करगुळे आदी उपस्थित होते. गुरुशांत धुत्तरगावकर यांनी प्रास्ताविक तर श्वेता उल्ले यांनी विवाह सोहळ्याचे सूत्रसंचलन केले. उपस्थितांनी विवाह सोहळ्याच्या उत्कृष्ट नियोजनाचे कौतुक केले.
देवेंद्र दादांनी आमचा लग्न खूप चांगला पार पडला, त्यामुळे देवेंद्र दादांचे धन्यवाद मानते आणि आ- असंच त्यांचा आशीर्वाद आमच्या मागं कायम राहो आणि त्यांची अशीच प्रगती हो हीच माझी इच्छा आहे.